नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी टायटस फर्नांडिस, kokanshahiच्या सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. sindhudurgaतही अनेक महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. येत्या सतरा ऑगस्टला राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी तीन हजार रुपये जमा होणार आहेत. गेली पाच ते सहा वर्षे अनेक आर्थिक संकटांचा सामना करणाऱ्या एस टी महामंडळाला भविष्यात सुगीचे दिवस येतील अशा रीतीने एस टीची आर्थिक घौडदौड चालू असून जुलै महिन्यात एकतीस विभागांपैकी अठरा विभागांनी नफा कमवला आहे. येत्या चार पाच दिवसांनी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार असा अंदाज व्यक्त केला आहे. vengurla येथील खून प्रकरणातील मृताची पत्नी आणि सासू सासरे यांना अटक केली होती. या तिघांना vengurla न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयानं सोळा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. गणेशोत्सवासाठी गावी जाणाऱ्या गणेश भक्तांना यंदाही टोल माफीचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केला आहे. राज्य सरकारनं दहीहंडी उत्सवापूर्वी गोविंदांसाठी महत्त्वाची घोषणा केली आहे. गोविंदांसाठी दहा लाख रुपयांचं विमा संरक्षण लागू करण्यात आलं आहे. आणि राष्ट्रपती भवनातील अमृत उद्यान सोळा ऑगस्टपासून सर्वसामान्यांसाठी खुलं करण्यात येणार आहे. यासोबतच kokanshahiच्या सकाळच्या बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. दिवसभरातील ताज्या बातम्या आणि अचूक घडामोडींसाठी पहा फक्त kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं.